ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत महापालिका उर्दू शाळा नंबर 14 मध्ये लहान मुलांचा आठवडी बाजार उत्साहात साजरा. मिरजेत महानगरपालिका उर्दू शाळा नंबर 14 मध्ये मुलांचा आठवडी बाजार भरवला होता. हा आठवडी बाजार भरवण्यामागे मुलांना शिक्षणाबरोबरच व्यावहारिक ज्ञान देखील आवश्यक आहे. त्यांना व्यावहारिक ज्ञान हे लहानपणापासून मिळालं तर ते पुढील जीवनामध्ये व्यवहारामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी आज महानगरपालिका उर्दू शाळा नंबर 14 येथे आज आठवडी बाजाराचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी उपस्थित माननीय आझम काझी, माननीय युनुसभाई चाबुकस्वार, मुख्याध्यापक रहिमा इनामदार व सहाय्यक शिक्षक यास्मिन दरवंदार आणि नानाजन पिरजादे, रिटायर्ड टीचर गौस आगलावणे, इक्बाल बागवान आदी उपस्थित होते.
नमस्कार. आमच्या मनपा शाळा क्रमांक 14 मिरजमध्ये आज 17 जानेवारी 2024ला आठवडी बाजार भरवण्यात आलेला आहे. मुलांना पैशांचा व्यवहार व पालेभाज्यांचा ज्ञान होण्यासाठी आठवडी बाजार मुलांना घेण्यात आलेला आहे. सर्व मुलांनी आपल्या आपल्या परीने आठवडी बाजारमध्ये सहभाग घेतलेला आहे. आमच्या शाळेत गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यात येत आहे. आमच्या शाळेत मुलांची पटसंख्या पण बरोबर आहे.